नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. प्राध्यापक विजय खुपसे सर यांचा 14 जानेवारी रोजी अभिष्ट चिंतनाचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. या सोहळ्यात त्यांनी नवे पर्व, नवे विचार, नवी दिशा, नवे विचार यातून येत्या 2024च्या विधानसभेत निवडणुकीत सर्व सामान्यांचा आवाज म्हणून त्यांनी निवडणुकीत उभं टाकण्याचा संकल्प केला. कार्यक्रमाची सुरुवात संत फुलाजी बाबा, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, गोविंदराव उचके व कैलासवासी किशनराव पाचपुते यांच्या प्रतिमांची पूजा करून सुरुवात झाली. अनेक गाव, वाडी, कुडा यातून आलेल्या जनतेने भरभरून शुभेच्छा दिल्यात. वाढदिवसानिमित्त त्यांनी वृद्धाश्रम संतागार व उपजिल्हा रुग्णालय गोकुंदा येथे वृद्धांना व रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. चिंतनशील व्यक्ती हा सामाजिक परिवर्तनासाठी सतत कार्यमग्न असतो. वंचिताच्या सामाजिक उत्थानासाठी मागील 2-3 दशकापासून सतत झगडत राहून न्याय मिळवून देण्यासाठी काम करणारे व्यक्तिमत्व प्राध्यापक विजय खुपसे यांचे आहे. विजय खुपसे हे सर्वसामान्य जनतेच्या मनातील मोठ्या मनाचा माणूस आहे. माणसाचे नाते जोपासत सामाजिक बांधिलकी प्रस्थापित करून मानवतावादी विचारांनी समाजाला नवक्रांतीच्या वाटेवरून घेऊन जाण्यासाठी एक वाटसरू म्हणून प्राध्यापक विजय खुपसे हे एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. माणूस हा समाजप्रिय व्यक्ती आहे. समाजाशिवाय तो राहू शकत नाही. समाजाचे दुःख ते माझे दुःख समजणारे संवेदनशील व्यक्ती, रात्रंदिवस समाजाच्या कल्याणाचा विचार करतो. प्राध्यापक विजय खुपसे हे समाजाच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्या दुःखातून त्यांना सावरण्यासाठी बळ देत आले आहेत. सामाजिक दृष्टिकोनातून विचार करणारे, समाजाच्या प्रत्येक व्यक्तीच्या मनातील काळजीवाहू माणूस म्हणून जपले जाणारे प्राध्यापक विजय खुपसे सर हे आहेत. मोठ्या मनाचा माणूस म्हणून सर्वत्र त्यांचा गौरव होत असतो. प्राध्यापक विजय खुपसे यांचा जन्म आदिवासी डोंगराळ दुर्गम भागातील अनमाळ, तालुका माहूर, जिल्हा नांदेड या खेडेगावात 14 जानेवारी 1968 साली झाला. आईवडिलांनी मोठ्या कष्टाने शिकविले. योग्य ते संस्कार करून शिक्षणाचे मोल मुलाला पटवून दिले आहे. आई वडिलांच्या संस्कारातून विजय खुपसे वाढू लागले. शिक्षणाचे धडे गिरू लागले आणि प्राथमिक शिक्षण शासकीय आश्रमशाळा पाटोदा येथे पूर्ण केले. कासमापालटण विद्यालय किनवट या नामांकित शाळेतून माध्यमिक शिक्षण पूर्ण केले.
वंचिताच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण हेच महत्त्वाचे मूलमंत्र आहे. या उदात्त हेतूने स्मृतिशेष उत्तमराव राठोड यांनी स्थापन केलेल्या बळीराम पाटील महाविद्यालयातून पदवीचे शिक्षण घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, औरंगाबाद येथून पदव्युत्तर शिक्षण घेतले. पुढे मौलाना आझाद अध्यापक महाविद्यालय, औरंगाबाद येथून B.Ed अभ्यासक्रम पूर्ण करून आपल्या शिक्षणाचा उपयोग गोरगरिबांच्या मुलासाठी शैक्षणिक प्रगतीसाठी करण्याचा प्रयत्न प्राध्यापक खुपसे सर यांनी केला आहे. आदिवासी समाजातील मुलांनी शिकून पुढे यावे यासाठी किनवट परिसरातील नामांकित बळीराम पाटील महाविद्यालय येथे समाजशास्त्र विषयाचे अध्यापक म्हणून 1994 पासून आजपर्यंत कार्यरत आहेत. विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून त्यांचे नावलौकिक आहे. प्राध्यापक विजय खुपसे हे शांत, संयमी व हसमुखी स्वभावाचे आहेत. महापुरुषांच्या विचारांचे प्रभावित होऊन चालणारे आहेत. ते पुरोगामी विचारांचे खंदे समर्थक आहेत. म्हणून ते सतत दऱ्याखोऱ्यात, वाडी तांड्यावर राहणारा समाज यांच्यासाठी विकासात्मक दृष्टिकोनातून कार्य करून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केलेले काम मोठे आहे. बहुजन समाजातील मुलंही शिकले पाहिजे ही तळमळ मनात घेऊन ते गावोगावी जाऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात. स्पर्धा परीक्षेचे महत्त्व पटवून देऊन स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करीत असतात. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असतात. होतकरू व गरीब विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृहात प्रवेश मिळवून देण्यासाठी नियमित प्रयत्न करीत असतात. अनेक गोरगरिबांच्या मुलांची परीक्षा फीस भरून त्यांना मदत करताना दिसतात. आजच्या या धावपळीच्या युगात माणूस म्हणून माणसांना ओळखणारे फार कमी माणसं आहेत, परंतु प्राध्यापक विजय खुपसे हे मोठ्या मनाचा माणूस आहे. सर्व समाजाप्रती त्यांच्या मनात आदर आहे. किनवट परिसरातील आदिवासी जमातील मुलं हे वैद्यकीय क्षेत्रात पुढे जावे म्हणून अनेक होतकरू वंचित मुलांना त्यांनी आर्थिक मदत करीत असतात. याबरोबरच प्रबोधन मिळावे, आरोग्य मिळावे, सामाजिक जाणीवेतून घेऊन समाजाला नवा विचार देण्यासाठी धडपडत असतात. संत शिरोमणी संत फुलाजी बाबा प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान शिबिर, विविध आजारावर मोफत आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन सरांनी करून समाजाप्रती ऋण फेडत असतात.
सक्रिय असणारे म्हणजे प्राध्यापक विजयजी खुपसे सर.
अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, नई दिल्ली या परिषदेच्या वतीने आयोजित अनेक आंदोलनात सहभागी होऊन समाजाच्या विकासात्मक विविध योजना मंजूर करण्यात यावे यासाठी वेळप्रसंगी उपोषणाला बसून शासनाचे लक्ष केंद्रित केले.
त्याचबरोबर समाजाचे ज्येष्ठ सरांना सांगितलं त्यांनी की तुम्ही प्रयत्न करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. प्रयत्न केल्याशिवाय कुठली गोष्ट साध्य होत नाही हे या ठिकाणी जयवंत भाऊनी बोलून दाखवलेलं आहे.
समाजासाठी योजना मिळवून दिल्यात.
सन्माननीय या ठिकाणी बरीच मंडळी तथागत गौतम बुद्ध.
आदिवासी युवक कल्याण संघटनेचे सचिव या पदावरून केलेले कार्य अनमोल आहे. दरवर्षी क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त विविध समारंभाचे आयोजन करून महापुरुषांच्या विचारांची प्रेरणा करून पेरणी करून समतेचा ममतेचा मळा फुलवण्यासाठी कार्य करीत आले आहेत. आपल्या समाजाच्या आदर्श संस्कृतीचा विचार कधी विसर कधी पडू नये. आदिवासी लोकसंस्कृती, लोककला, पारंपरिक जीवनपद्धती, पूर्वजांचा वारसा पुढच्या पिढीला माहिती व्हावे यासाठी समाज एकत्र संघटित करून सांस्कृतिक प्रबोधनपर मार्गदर्शन करीत असतात.
व त्यांच्यासोबत आलेले सर्व मित्रपरिवाराचं संथागार परिवारातर्फे सहर्ष सहर्ष स्वागत.
सांस्कृतिक महोत्सवाचे सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करून ढेमसा, दंडार, घुसाडी हे लोककला प्रकार सादर करण्यासाठी विविध गावातील संघांना एकत्र आणून सांस्कृतिक महोत्सव कार्यक्रम घेऊन नवविचारांना चालना देत असतात.
आज माननीय प्राध्यापक विजय खुपसे सर यांचा वाढदिवस
सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्याबरोबर राजकीय कार्यातून ही समाजाचा विकास व्हावा या त्यांचा हेतू आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी संथागार परिवारासोबत त्यांचा आपला आनंद द्विगुणित करण्याचं ठरवलं, त्याबद्दल त्यांचं व त्यांच्यासोबत सर्व मित्रपरिवाराचं आम्ही हार्दिक आभार मानतो.
शासनाच्या विविध योजनांचा लाभ गोरगरिबांना मिळावा यासाठी कार्य करण्याची प्रेरणा प्राध्यापक विजय खुपसे यांचे वडील काशीनाथ खुपसे यांच्याकडून मिळाली. किनवट पंचायत समितीचे आदिवासी समाजाचे पहिले सभापती म्हणून वडिलांना संधी मिळाली होती. या संधीचे सोनं त्या काळी त्यांनी केले.
त्यांच्यासोबत आलेले डॉक्टर सुभाष वानोळे साहेब,
समाजाच्या कल्याणासाठी अनेक योजना त्यांनी आणलेल्या आहेत होत्या. वडिलांकडून मिळालेल्या कार्याची ऊर्जा घेऊन प्राध्यापक विजय खुपसे काम करीत असतात.
श्री गोपीनाथजी बुलबुले, नंदूजी भरकड,
प्रकल्पस्तरीय आढावा समितीचे अध्यक्ष म्हणून काम करीत असताना शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. शेतकऱ्यांना तार कुपन, दुभत्या गाई, म्हशी, शेळ्या, पाणी मोटर, पिठाची गिरणी, फवारणी यंत्र, पाईप, शेतीसाठी लागणारे अवजारे इत्यादी मिळून कोलाम आदिवासी जमातीतील
सुशील कदम, रामकिशन कारपे, नंदजी भवरे, चंद्रमणी माने, दिगंबर खुपसे आणि दिनेश कांबळे हे सुद्धा इथे आलेले आहेत.
नागरिकांना विशेष घरकुल योजना, नाविन्यपूर्ण योजना मिळवून दिले. आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना नीट स्पर्धा परीक्षापूर्व शिकवणी वर्ग सुरू करण्याकरता पुढाकार घेतलेला आहे.
या सर्व मान्यवराचं आम्ही संथागार परिवाराच्या वतीनं स्वागत करतो.
सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रातील कार्य पाहून अनेक सन्मान त्यांना मिळाले आहेत.
सर्वप्रथम डॉक्टर सुभाष वानोळे
तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सरांना सन्मानित करण्यात आले आहे. बलराम पाटील महाविद्यालय मर्यादित संस्कारी सहकारी पतसंस्थे अध्यक्ष म्हणून काम पाहिले. गरजवंतांना कोणतीही अडचण येऊ न देता वेळेवर आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिले. विविध क्षेत्रातील त्यांचे कार्य प्रेरणादायी आहे. आज सर्वत्र मोठ्या मनाचा माणूस म्हणून. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन गोपीनाथ बुलबुले यांनी केले. तर या कार्यक्रमासाठी डॉक्टर सुभाष वानोळे, डॉक्टर अरविंद भुरके, सुशील कदम, दगडू भरकड, रामकिशन टारपे, चंद्रमणी भावे, संदेश भवरे, श्रीनिवास दांडगावकर, शिवाजी बरबडकर, दिलीप गायकवाड यांनी अथक परिश्रम घेतलेत. त्यांचे नाव हेच त्यांच्या कार्याची महती आहे. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्य असेच अधिकाधिक व्हावे यासाठी सरांचे मनपूर्वक अभिनंदन व वाढदिवसानिमित्त त्यांना कोटी कोटी शुभेच्छा.
स्वतः त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त या रुग्णालयात.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.